सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांच्या डब्यासाठी अगदी झटपट पद्धतीने 2 ते 3 मिनिटाच्या आत तयार होणारा अगदी परफेक्ट असा कुरकुरीत चविष्ट टोमॅटो डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला टोमॅटो डोसा हा तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मध्यम आकाराचे 2 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, जे आपण टोमॅटो वापरणार आहोत ते थोडे जास्त पिकलेले वापरा, त्यामुळे खूप छान असा कलर येतो. लगेच त्याच्यामध्ये आपण 1 वाटी तांदळाचं पीठ, कुठल्याही प्रकारचं आपण तांदळाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धा वाटी आपण रवा हा घालणार आहोत. लय आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट डोसे हवे त्यानुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं आपण यामध्ये जिरे हे घालणार आहोत. लगेच आपण आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून लगेच मिक्सरला अगदी बारीक पेस्ट अशी तयार करून घेणार आहोत. यामध्ये आज आपण इनो, सोडा किंवा दही, काही निंबू काही न वापरता अगदी परफेक्ट असे कुरकुरीत डोसे आपण बनवणार आहोत. तर या पद्धतीने लगेच आपण मिक्सरला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. ह्या पद्धतीने आपले अगदी फाईन असं बॅटर तयार करून घ्यायचं. जर थोडेफार टोमॅटोचे तुकडे राहिले असतील ते चाळणीने तुम्ही हे बॅटर गाळून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच आपण हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी आता एका बाउलमध्ये हे संपूर्ण बॅटर हे काढून घेतले. आता आपल्याला थोडेफार जे टोमॅटोचे मोठे तुकडे दिसत असेल ह्या पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने काढून घेतले तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण याची कन्सिस्टन्सी बघून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा आपण याच्यामध्ये पाणी हे ॲड करून घ्यायचं. जर आपलं अगदी घट्टसर असं बॅटर राहील तर डोसे हे कुरकुरीत होत नाही आणि तेलकट देखील होतात आणि थोडे ते थोड्या वेळानंतर लगेच नरम पडतात. म्हणून जेवढं शक्य तेवढं जास्ती पातळच ठेवायचं, त्यामुळे अगदी छान जाळीदार असा आपला डोसा हा तयार होतो. बघू शकाल ह्या पद्धतीने आपण कमीत कमी 1 वाटी तांदूळच्या पिठासाठी बरोबर 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या डोशामध्ये आणखी आपण या बॅटरमध्ये काही इन्ग्रेडियंट्स घालायचे असतील आपल्या आवडीनुसार ते घातलं तरी काही हरकत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेच आता आपण डोसा बनवण्यासाठी साईडला मी कढईही गरम करून घेतली. आपण डोसा पॅनमध्ये तयार करून घेतलं, तव्यावरती करून घेतलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याकडे तवा नसेल तर ह्या पद्धतीने कढईमध्ये देखील करून घेतला तरी काही हरकत नाही. कढई अगदी कडक गरम होऊ द्यायची. जर कढई देखील आपली व्यवस्थित गरम नसेल तरी आपला डोसा हा कुरकुरीत होणार नाही, म्हणून कढई अगदी फुल गॅसवरती अगदी छान अशी गरम करून घ्या. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण तेल लावून घेतले. तेल लावल्यानंतर लगेच आपण आता ह्या पद्धतीने बॅटर हे टाकून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान असा आपला जो डोसा आहे अगदी परफेक्ट असा जाळीदार तयार होत आहे. कुठेही अजिबात ते असा गोळा वगैरे होत नाही. जेवढा परफेक्ट आपल्याला डोसा हवा आहे तेवढा छान जाळीदार असा तो तयार झाला आहे. लगेच 2 ते 3 मिनिटं आपण आता हाय फ्लेमवरती याला डोस्याला शेकून घेणार आहोत आणि त्यानंतर कमी गॅसवरती अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण याला आता तयार करून घेऊ. तर त्यानंतर लगेच याच्यावरती आपण आता तेलही घालून घेणार. तेलाच्या जागेवरती आपण बटरचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर अगदी छान असा कुरकुरीत होईपर्यंत आता आपण डोसा हा तयार करून घेऊ. तर बघू शकाल डोश्याचा कलर देखील बदलला आहे आणि अगदी छान जाळी देखील आपल्या डोश्याला आली. तर त्यानंतर हे हलक्या हाताने आपण चमचेच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित काढून घेऊया. आता थोडासा तो साईडला व्यवस्थित आपला झालेला नव्हता म्हणून मी 1 ते 2 मिनिटभर त्याला पुन्हा आणखी होऊ दिला आणि त्यानंतर लगेच आपण आता हा डोसा काढून घेऊया. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चविष्ट असा आपला डोसा हा तयार होतो. आता आपल्याला थोडासा नरम वाटत असेल पण जसं थोडा वेळ जातो तसं तसं तो अगदी छान कुरकुरीत असा आपला डोसा हा तयार होतो. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण डोसे हे तयार करून घेतले. याला आपण चटणीसोबत किंवा सॉससोबत आपण अगदी सहज खाऊन घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असा चविष्ट डोसा हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.